ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये जात प्रवर्ग आणि आरक्षण.
कॅटेगरी कोणती आहे ते लिहायचं. इथं कॅटेगरीचे ऑप्शन्स अवेलेबल होते, सिलेक्ट करा. आणि कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का? आहे तर यस. कोणत्या स्टेटने इश्यू केलेलं आहे त्या स्टेटचं नाव, नंतर कास्ट सर्टिफिकेट इश्यू डिस्ट्रिक्ट, कोणत्या डिस्ट्रिक्टमधून तुम्हाला मिळालेलं आहे, कोणत्या कॅटेगरीचे तुम्ही ॲडमिशन घेणार आहात ते सिलेक्ट करून सांगायचं आहे. दुसरे रिझर्वेशन डिटेल याच्यात आपल्याला हँडिकॅप्ड वगैरे आहेत का? नो. अर्थक्वेक प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत का? No. Applicant parents आहेत transfer online process area? No. Grand parents freedom fighter आहेत का? ते पुन्हा ex serviceman ex serviceman कॅटेगरीमध्ये आहात तर तिथं यस करायचं, अन्यथा नो. पुढे स्पोर्ट कॅटेगरीमध्ये असाल तर, ऑर्फन म्हणून असाल तर यस, नो, जे काही रिक्वायरमेंट आहे, पण त्याचे रिक्वायर्ड डॉक्युमेंट तुमच्याकडे असले पाहिजे. तर तुम्ही टेन्थ लेवलला एखादा बायफोकल कोर्स केलाय का? घेतला असेल तर यस करा एखादा सब्जेक्ट, तसा नसेल तर no. Minority quota admissions belongs to the minority category आहे तुमची कॅटेगरी मायनॉरिटी तर यस करा. जर तुम्ही इथं यस केला तर तुम्हाला कोणती कॅटेगरी आहे, लेजिस्लेटिव्ह मायनॉरिटी आहे का रिलीजन मायनॉरिटी? रिलीजन मायनॉरिटीमध्ये तुम्हाला ऑप्शन दिलं बुद्धिस्ट म्हणून दिसते बघा, इथं मी क्लिक करतो त्याला. लेजिस्लेटिव्हमध्ये काय ते भाषेसंबंधित बेंगाली, गुजराती, हिंदी जे काय ते सिलेक्ट करायचं. पुढे इनहाऊस कोट्यासाठी ॲडमिशन पाहिजे का, म्हणजे ज्या शाळेत तुम्ही दहावी केलं तिथं तुम्हाला ॲडमिशन पाहिजे का? पाहिजे असेल तर यस करा, नाही तिथं नो करा. ठीक आहे. तिथं सेव्ह नेक्स्टवर क्लिक केल्यास.